शालेय आठवणी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील चतुर शेतकरी हा पाठ घेणार आहोत एक होता शेतकरी तो होता मोठा चतुर त्याच्या शेतात चांगले पीक येत नसे तेव्हा त्याला मोठी काळजी पडली की आता काय करावे मग त्याने देवाची केली प्रार्थना देव झाला प्रसन्न शेतकरी म्हणाला देवा माझ्या शेतात चांगलं पीक येऊ दे त्यातलं निम्म पीक मी तुला देईन देव म्हणाला ठीक आहे मग शेतकऱ्याने विचारले देवा तुला पिकाचा खालचा भाग पाहिजे कि वरचा शेतकरी मोठा चतुर होता हे देवाला माहित होते त्याला त्याच्या चातुर्याची परीक्षा पाहायची होती तो म्हणाला वरचा शेतकऱ्याने काढले भुईमुगाचे पीक खूप पीक आले ठरल्याप्रमाणे शेतकऱ्याने घेतल्या भुईमुगाच्या शेंगा व देवाला दिला वरचा वरचा पाला देव हसला मनात म्हणाला बर असा फसवतोस काय पुढच्या वर्षी शेतकऱ्यांनी देवाला पुन्हा तोच प्रश्न विचारला यावेळी देव म्हणाला आता मात्र पिकाचा खालचा भाग मी घेणार शेतकऱ्याने केली युक्ती यावेळी लावला जोंधळा खूप पीक आले आपण घेतली वरची वरची कंच आणि देवाला दिली ताटं देव हसला मनात म्हणाला अरे यंदाही फसवलंस काय मोठा चतुर दिसतोस मग तिसऱ्या साली जेव्हा शेतकऱ्याने पुन्हा विचारले तेव्हा देव म्हणाला यावेळी मला पिकांचे दोन्ही भाग पाहिजेत खालचा निम्मा आणि वरचा निम्मा मग खूप विचार करून शेतकऱ्याने त्या साली पेरला मका खूप पीक आले ठरल्याप्रमाणे देवाला दिले वरचे तुरे आणि खालचे बुडखे आपण मात्र घेतली मधली कंसे देवाला शेतकऱ्याच्या चातुर्याचे कौतुक वाटले त्याने पुन्हा त्याची परीक्षा घ्यायची असे ठरवले त्याने पावसाला आज्ञा केली मेघराजा तू यावर्षी फक्त डोंगरावरच पड मग पाहूया शेतकरी कसा पीक घेत होते शेतकऱ्याने पाळला होता एक पोपट त्या पोपटाने देवाचे व पावसाचे बोलणे ऐकले त्याने ते शेतकऱ्यास सांगितले मग शेतकऱ्याने केली एक युक्ती त्या वर्षी डोंगरावरच त्याने पीक घेतले डोंगरावर लावले भात देवाने सांगितल्याप्रमाणे सगळा पाऊस डोंगरावरच पडला मग काय भाताचे पीक भरघोस आले भातच भात झाले ते पाहून देवाला शेतकऱ्याचे फार कौतुक वाटले देव प्रसन्न झाला त्याने शेतकऱ्याची पाठ थोपटली अशा प्रकारे हा पाठ इथे सफला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका